हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे पोर्णिमेचा सत्यनारायण घरच्या घरी कसा करायचा. तर बघा, पौर्णिमा शनिवारी संध्याकाळी 6 वाजता लागणार आहे, म्हणजे 5:57ला पौर्णिमा स्टार्ट होणार आहे आणि रविवारी 3:47ला संपणार आहे, म्हणजे जवळजवळ ती 3:45ला संपणार आहे. तर आपल्याला पोर्णिमेचा सत्यनारायण आदल्या दिवशीच मांडायचा आहे, म्हणजे शनिवारी. तर सगळ्यात अगोदर पोर्णिमेचा सत्यनारायण का करायचा? पोर्णिमेचा सत्यनारायण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या घरात धनधान्याचा तुटवडा होऊ नये, आपल्याला आपल्या घरात सुख समृद्धी प्राप्त व्हावी, आपला संसार व्यवस्थित व्हावा असा प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. त्यामुळे ह्या सत्यनारायणने खरंच खरंच खूप म्हणजे खूप आपल्या आयुष्यात फरक पडतो. तर बघा, हा सत्यनारायण करण्यासाठी आपल्याला कुठल्याही ब्राह्मणाची गरज नसते किंवा हा सत्यनारायण जोडप्यानेच केला पाहिजे असं काही नसतं. हा सत्यनारायण फक्त महिला देखील करू शकतात. आपण लग्नासाठी आणि गणपतीमध्ये जो सत्यनारायण करतो त्याच्या मांडणीमध्ये आणि ह्या मांडणीमध्ये थोडाफार फरक आहे. पूजेची सगळी माहिती आणि पूजेचं पुस्तक तुम्हाला कुठल्याही केंद्रामध्ये मिळून जाणार. तुम्ही पूजेसाठी आपल्याला असं खूप काही सामान लागत नाही. इथे सगळं एका ठिकाणी घेऊन बसलं ना की आपल्याला सारखं सारखं उठावं लागत नाही. तर बघा, इथे आपल्याला पाहिजे सत्यनारायणचा फोटो. तुमच्याकडे असला तर ठीक, नसला तरी चालेल, असं काही नाही पाहिजेच, पण आपण सत्यनारायणची पूजा करतो ना, त्यामुळे असला तर उत्तम आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे 15 विड्याची पानं. हे बघा, 15 विड्याची पानं घ्यायची. त्यानंतर असे 3 वाट्यांमध्ये साखर घ्यायची. खडी साखर घ्या किंवा आपली घरात असते ती घेतली तरी चालेल. फुलं घ्यायचे, बाळकृष्ण हवा आहे, निरंजन हवी आहे, सुपाऱ्या हव्या आहे. त्यानंतर बघा, इथे मी एक कलश घेतलेला आहे. ह्या कलशामध्ये मी हळद, कुंकू, सुपारी आणि नाणं टाकलेलं आहे. त्यानंतर आता याच्यात मी फूल टाकणार आहे. त्यानंतर कळशाला इथे खाली हळद कुंकवाचे बोटं असे उमटवून घेतलेले आहे. इथे बघा, गहू घ्यायचे, त्यानंतर इथे तांदूळ घ्यायचे. इथे तुम्हाला कापसाचे वस्त्र असले तर ठीक, नसले तरी चालेल, असं काही नाही की पाहिजेच. त्यानंतर आपल्याला लागणार आहे चौरंग, सफेद वस्त्र. सफेद नसलं तर तुमच्याकडे लाल पिवळं असलं तरी चालेल, असं काही नाहीये. अशा पद्धतीने बघा आंब्याच्या डहाळ्या लावायच्या. इथे मी तुम्हाला पूर्ण पूजा मांडून नाही दाखवत, पूर्ण पूजा मांडून दाखवली तर व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. मी तुम्हाला साहित्य सांगितलेलं आहे. आता अगोदर मी पूजा मांडून घेते आणि मग त्याच्यानंतर मी तुम्हाला सगळं सांगते. इथे तुमच्याकडे जर तुम्हाला विड्याची पानं नाही भेटले तर तुम्ही आंब्याची पानंही वापरू शकतात, पण शक्यतो विड्याची पानं असलेले उत्तम आहे. तुमच्या जवळच्या केंद्रात कुठेही हे पुस्तक मिळून जाणार. तर इथे बघा, मी चौरंग घेतलेला आहे, चौरंगावर सफेद वस्त्र घेतलेलं आहे. तिथे मी सत्यनारायणचा फोटो ठेवलेला आहे. त्यानंतर इथे मी गहू ठेवलेले आहे. गव्हाची रास करायची आणि त्याच्या हळदी कुंकवाने पूजा करायची. त्यानंतर त्याच्यावर हा कलश ठेवायचा. ह्या कलशामध्ये मी हळद, कुंकू, 1 रुपयाचे नाणे, सुपारी आणि फूल ठेवलेलं आहे. त्यानंतर याला 5 विड्याची पानं लावलेली आहे. त्यानंतर ह्या देवाच्या ताम्हणामध्ये मी तांदळाची रास केलेली आहे आणि त्यावर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. अशा पद्धतीने हा कलश आपल्याला तयार करायचा आहे. त्यानंतर इथे बघा, असं हे जोडपान घ्यायचं. जोडपान म्हणजे 2 नागवेलीची पानं असे पूजाचे पानं जोडून घ्यायचे आणि त्यावर ही सुपारी ठेवायची. तर बघा, कलशाच्या डाव्या साईडला आणि आपल्या उजव्या हाताला जी पहिली सुपारी असते ती असते गणपती बाप्पांची. त्यानंतर ही मधली सुपारी जी असते ही असते आपल्या कुलदेवतेची आणि ही जी सुपारी आहे ही असते आपल्या वरुण देवतेची. सॉरी, मी मगाशी सांगायला विसरली, आपण सगळ्यात अगोदर दिवा पेटवून घ्यायचा. तर बघा, कारण असं बोलतात की अग्नीच्या साक्षीने देव आपली सेवा स्वीकारत असतो, त्यामुळे सगळ्यात अगोदर तुम्ही दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. तर बघा, आपण आता अगोदर गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया. तर बघा, पुस्तकामध्ये जे दिलेलं आहे ते संस्कृत आहे, तर संस्कृत सगळ्यांनाच जमतं असं नाही. ज्यांना जमत असेल संस्कृत त्यांनी बोला, नसेल जमत त्यांनी तर काय करायचं, आपल्याला पहिले बोलायचं, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला गंध लावत आहे. त्यानंतर बोलायचं, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला हळदी कुंकू वाहते आहे. त्यानंतर हे गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल वाहते आहे. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला अक्षदा वाहते आहे. हे गणपती बाप्पा मी तुम्हाला दिव्याने ओवाळते आहे. तर बघा, गणपती बाप्पांना तुळस वाहायची नसते, तर आपण काय करूया, आता इथे गणपती समोर भरीव चौकोन काढायचा आणि गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचं. तर बघा, इथे मी नैवेद्य अर्पण करते आहे गणपती बाप्पांना. चौकोन करून खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम वाणाय स्वाहा, ओम उदणाय स्वाहा, ओम समणाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतुल्यवाय स्वाहा. सगळं जर नसेल शक्य होत तर फक्त पूजा करायची आणि ओम श्री गण गणपते नमः, ओम श्री गण गणपते नमः इतकं बोललं तरी चालतं. त्यानंतर आपल्याला कुलदेवतेची पूजा करायची आहे. कुलदेवतेलाही सेम तसंच करायचं. त्यानंतर आपल्याला कुलदेवतेची पूजा करायची आहे. तर बघा, कुलदेवतेला सेम गणपती बाप्पाला केलं आपण तसंच हे कुलदेवी माता मी तुम्हाला अष्टगंध अर्पण करत आहे. त्यानंतर हे कुलदेवी माता मी तुम्हाला हळदी कुंकू वाहते आहे. त्यानंतर हे कुलदेवी माता मी तुम्हाला फूल वाहते आहे. त्यानंतर हे कुलदेवी माता मी तुम्हाला अक्षदा वाहते आहे. त्यानंतर हे कुलदेवी माता मी तुम्हाला दिव्याने ओवाळते आहे. हे सगळं नसेल पॉसिबल तर फक्त ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असा मंत्र म्हटला तरीही चालतो. त्यानंतर कुलदेवतेलाही नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा, इथे पाण्याने भरीव चौकोन काढून घ्यायचा आहे. त्या चौकोनावर आपल्याला खडी साखरेचा प्रसाद दाखवायचा आहे आणि तुळशीचं पान ठेवून आपल्याला गायत्री मंत्र बोलायचा आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समणाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततुल्लाय स्वाहा. पुन्हा हे पान आपल्याला इथेच देवीला अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला वरुण देवताची सेवा करायची आहे. तर बघा, वरुण देवताला जसं हे वरुण देवता मी तुम्हाला अष्टगंध लावते आहे. त्यानंतर हे वरुण देवता मी तुम्हाला हळदी कुंकू वाहते आहे. त्यानंतर हे वरुण देवता मी तुम्हाला अक्षदा वाहते आहे. त्यानंतर हे वरुण देवता मी तुम्हाला फूल वाहते आहे. त्यानंतर मग हे वरुण देवता मी तुम्हाला दिव्याने ओवाळते. त्यानंतर पुन्हा आपल्याला इथे पाण्याने भरीव चौकोन काढायचा आहे आणि वरुण देवतालाही आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर इथे बघा, सेम तसंच तुळशीचं पान घेऊन आपल्याला ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. पुन्हा पान घेऊन आपल्याला ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समणाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वाहा. आणि हे आपल्याला तुळशीपत्र इथे वरुण देवताच्या तिथे व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची आहे. आपल्याला बाळकृष्णांना अगोदर गंध लावून घ्यायचा आहे. तर बघा, हे बाळकृष्ण मी तुम्हाला गंध अष्टगंध लावत आहे. त्यानंतर हे बाळकृष्ण मी तुम्हाला हळदी कुंकू वाहते आहे. हे बाळकृष्ण मी तुम्हाला फूल वाहते आहे. त्यानंतर हे बाळकृष्ण मी तुम्हाला धूप दिव्याने ओवाळते आहे. त्यानंतर बघा, इथे आपल्याला एक पाट घेऊन त्या पाटावर भरीव चौकोन काढायचा आहे आणि इथे आपल्याला शिऱ्याचा प्रसाद दाखवायचा आहे. हे बघा. त्यानंतर आपल्याला गायत्री मंत्र बोलून इथे आपल्याला तुळशीचं पान ठेवायचं आहे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हे बघा, आपल्याला दुसरं तुळशीचं पान घ्यायचं आहे, ते पाण्यात बुडवायचं आणि वाटीभोवती इथे फिरवून असं मंत्र बोलायचं आहे. सत्यंत वर्तने परिषिंचयाशी ओम सत्यस्त वीर्चुकर्णे भर्गो देवस्य धीमहि प्रियो न विचो प्रचोदयाता. आणि हे पान आपल्याला त्यानंतर प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समणाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वाहा. आणि हे आपल्याला बाळकृष्णाला अर्पण करायचं आहे. तुम्ही हा नैवेद्य वरती चौरंगावरही ठेवू शकता. त्यानंतर बघा, मी पूजा कशी मांडायची हे तुम्हाला सांगितलं, पण आता दुसऱ्या दिवशी या पूजेची उत्तर पूजा कशी करायची. तर बघा, उत्तर पूजा करताना हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहे आणि मंत्र बोलायचा आहे. यातु देवगणा सर्वे पूजा मदाय पार्थिवा इष्टकाम सिद्धार्थ पुनरागमनाय असं बोलून हे सगळे अक्षदा इथे देवावरती वाहायचे आहे आणि मग त्यानंतर पूजा उचलून घ्यायची आहे. तर बघा, पूजा उचलताना फोटो जिथल्या तिथे ज्या जागेवर आहे तिथे ठेवायचा. बाळकृष्णही जिथे ठेवता तुम्ही तिथे ठेवायचे. त्यानंतर ह्या ज्या सुपाऱ्या आहे ह्या तुम्ही एका डब्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवू शकता. फक्त ठेवताना ही गणपतीची सुपारी, ही कुलदेवतेची आणि ही वरुण देवतेची असं तुम्ही त्या सुपारीवर लिहून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळेल पुढच्या वेळेस म्हणताना की ही बरोबर तीच सुपारी आहे. तर बघा, सत्यनारायणची पूजा तुम्हाला प्रदोष काळात मांडायची आहे. प्रदोष काळ म्हणजे कधी 5 ते 7, संध्याकाळी 5 ते 7 हा जो कालावधी असतो त्याला प्रदोष काळ म्हणतात. ह्या कालावधीमध्येच तुम्हाला ही सत्यनारायणची पूजा मांडायची आहे. उपवास ज्यांना शक्य आहे त्यांनी करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी नाही केला तरी चालेल, पण ही सेवा जरूर जरूर स्टार्ट करा. मी सगळ्या महिलांना आवर्जून सांगेल की ही सेवा जरूर करा. ह्या सेवेने तुमच्या संसारात नक्की भरभराटी होणार आहे. तुमची जे धनधान्य आहे त्यात तुटवडा होणार नाही, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहील. तुम्ही हे सत्यनारायण 11, 21, 51 करू शकता. मी तर म्हणेल नेहमी केले तरी चालेल. ह्या सेवेचे खूप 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 म्हणजे खूप फायदे आहे. त्यानंतर बघा, हे जे तांदूळ आहे हे आपल्या रोजच्या तांदळामध्ये मिक्स करून द्यायचे किंवा तुमचे जे साठवणीचे तांदूळ असेल त्यात मिक्स केले तरी चालेल. नंतर हे कळसाचं पाणी तुळशीला नाही घालायचं, तर कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. त्यानंतर गहू आपल्या गव्हामध्ये मिक्स करून द्यायचे. साठवणीचे करा किंवा रोजच्या वापरातले आहे त्यात मिक्स केले तरीही चालेल. नंतर आपला हा जो प्रसाद आहे हा प्रसाद आपल्या घरातल्या माणसांनीच खायचा, म्हणजे जसं आपला मुलगा, मिस्टर, सासूबाई, जाऊबाई यांनीच हा खायचा. बाहेरच्या व्यक्तींना हा प्रसाद द्यायचा नाही. आणि हा प्रसाद तुम्ही सगळे जेवढा खाणार तेवढाच बनवायचा, जेणेकरून प्रसाद वाया जाता कामा नये. बघा, लक्षात ठेवा, आपल्या घरातल्या माणसांसाठीच प्रसाद बनवायचा.
आपल्याला ही सेवा करण्यासाठी खूप काही साहित्य लागत नाही, अगदी कमी साहित्यामध्ये ही सेवा होते. खूप प्रभावी सेवा आहे, जरूर जरूर करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.